तर नमस्कार मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागांमध्ये आता मंजूने कशा प्रकारे सत्याचा जीव वाचवलेला आहे आणि ठाकूर साहेबला चांगल्याच प्रकारे धडा शिकवला आहे ते आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. तेव्हा आता आपण पाहतोय की तात्यासाहेब चक्क आता सत्याला भेटण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. समोरच ठाकूर साहेब उभारलेला असतो. ठाकूर आता तात्यासाहेबांना हळूच इशारा करतो आणि सत्या तिकडे उभा आहे असं तो म्हणतो. तेव्हा आता तात्यासाहेब नाटक करायला चालू करतो आणि तो सत्याच्या जवळ जातो आणि म्हणू लागतो की सत्या, मला ना माफ कर, मी तुला सोडवण्याचा खूप प्रयत्न केला, मी मला दिल्लीपर्यंत जावं लागलं आणि तेव्हाच आता तुझी सुटका होत आहे बघ, मला ना माफ कर, मला थोडा उशीर झाला. तेव्हा आता सत्या विचारू लागतो की तात्यासाहेब तुम्ही इथे, तुमची तब्येत वगैरे कशी आहे? तेव्हा आता तात्यासाहेब म्हणू लागतो की माझं सोड, मला सांग तुला इथं कोणी मारलं तर नाही ना, असं म्हणून तात्यासाहेब आता ठाकूरकडे रागाने बघू लागतात. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो की आजपर्यंत माझ्यावर हात उचलायची कोणालाच वेळ आली नव्हती, पण इथून मी जेव्हा बाहेर पडेन ना तेव्हा मी सगळ्यांना एक एक करून बघून घेणार आहे आणि सगळ्यांचा हिशोब चुकता करणार आहे. असं म्हटल्यानंतर आता तात्यासाहेब पण म्हणू लागतो की हो सत्या, बरोबर आहे तुझं, एकदा का तू इथून निर्दोष सिद्ध झालास आणि या जेलमधून बाहेर आलास ना, तू सगळ्यांना एक एक करून बघून घे. तेव्हा आता तात्यासाहेब ठाकूरकडे जातात आणि रागाने म्हणू लागतात, काही लोकांना आप आपापली जबाबदारी नीट पूर्ण करता येत नाही, त्यांना मुकदमचा शोध घ्यायचा होता आणि तरी सुद्धा त्यांना त्यात यश मिळत नाही, म्हणून तुझ्यासारख्या निर्दोष माणसाला अटक करून आणि तुझ्यासारख्या निर्दोष माणसावर ते आळ घेत आहेत. सत्या, मला ना एकच वाईट वाटतंय की तुझ्यासारखा सभ्य माणूस आणि आज तुला हे सगळं भोगायला लागतंय. तात्यासाहेब आता ठाकूरला म्हणत असतो, काही पण करा पण सत्यावर हात वगैरे उचलू नकासा, हीच माझी तुम्हाला विनंती आहे. आता असं म्हणत असताना तेवढ्यातच मंजूची एंट्री झालेली असते. मंजूला आता समोर पाहून तात्यासाहेब एकदम म्हणू लागतात की ये मंजू, तुझं किती कौतुक करायचं हे तर पुरेसच नाही आहे. आज सत्या तुझ्यामुळेच निर्दोष सिद्ध होणार आहे. तू किती चांगलं काम केलं आहेस माहीत आहे ना मंजू तुला? त्या शूटरला तू तुझ्या घरामध्ये ठेवलं होतंस आणि सत्याच्या बाजूने साक्ष देण्यास तू त्याला भाग पाडलंस आणि तुझ्यामुळेच आज सत्या निर्दोष सिद्ध होणार आहे. कौतुक आहे तुझं मंजू. असं म्हटल्यानंतर मंजू आता म्हणू लागते की नाही तात्यासाहेब, तसं काहीच नाही आहे, हे तर माझं कर्तव्यच होतं आणि तुमचा आशीर्वाद तर आहेच ना आमच्यावर. सत्य पण म्हणतो, हो तात्यासाहेब, तुमचा आशीर्वाद आहे आमच्याबरोबर आमच्याबरोबरच, त्यामुळेच सगळं सिद्ध होत आहे बघा, सगळं आमचं नीट चाललं आहे. तेव्हा तात्यासाहेब म्हणू लागतो, हो माझा आशीर्वाद तर तुमच्या पाठीमागे आहेच आणि कायम असाच राहणार आहे, असं म्हणून आता तात्यासाहेब तिथून निघतात. तर इकडे मंजूने आता सत्यासाठी दही आणि साखर आणलेलं असतं. ती आता सत्याजवळ जाऊन सत्याला दही आणि साखर देते. सत्य आता दही साखर खातो आणि तो आता ठाकूरकडे रागाने बघत म्हणतो की वाघमारे, तुम्ही ना आज दही साखर आणला आहे ना, मग इथे कुणाकुणाचं तोंड कडू झाले ना त्यांना तर द्या ना दही साखर. आता हे ऐकून इकडे ठाकूरला मात्र खूपच राग आलेला असतो. तो आता मनातल्या मनात म्हणतो, मंजू भेटून घे, आज सत्याला भेटून घे, कारण ही तुमची शेवटची भेट असणार आहे. तेव्हा आता ठाकूर जोरात ओरडतो, घुसकुटे माने आरोपीला ना आत्ताच्या आत्ता जेलच्या बाहेर काढा, कोर्टात न्यायची वेळ झालेली आहे, असं म्हणताच आता माने कुसकुटे सत्याला आता बाहेर काढू लागतात. तेव्हा मंजू आता सत्याला म्हणते की सत्या, तू ना एकदम वेळेत कोर्टामध्ये पोहोच, मी ना थोडं बाहेर जाणार आहे, माझं एक काम आहे महत्त्वाचं, तुला मी आल्यावर सांगते. तेव्हा सत्या पण म्हणतो ठीक आहे वाघमारे. त्यानंतर आता पुढे आपण पाहतोय इकडे मंजूने ज्या ठिकाणी त्या पंकजला डांबून ठेवलेलं असतं तिथे बलमाचे काही लोक असतात आणि ते आता पंकजला मारत असतात आणि तो मुकादम कुठे आहे हे विचारत असतात, पण तो पंकज काही ते सांगायला तयारच नसतो. ते लोक आता पंकजला मारतच असतात. मारून मारून त्यांनी पंकजला बेहाल केलेलं असतं. तेवढ्यातच तिथे मंजू गेलेली असते आणि मंजू लांबूनच हे सगळं पाहत असते, हे सगळं ऐकत असते. तर इकडे पोलीस सत्याला घेऊन आता रस्त्याने निघालेलेच असतात. सत्या आता तेच विचार करत असतो आणि आज ना मी सुटणार आहे आणि घरी गेल्यानंतर वाघमारे वाघमारेंबरोबर आज मला थोडा वेळ घालवता येईल, तो असाच विचार करत असतो. आणि तेवढ्यातच तो ठाकूर सत्याकडे बघतो आणि हसू लागतो आणि म्हणतो, काय हो सत्यजितराव, कधी एकदा निर्दोष सिद्ध होताय आणि कधी एकदा घरी जाताय असाच विचार करत आहात ना? तुम्ही हा विचार करताय चुकीचा आहे. आज ना तसं काहीच होणार नाहीये, कारण तुम्ही कोर्टामध्ये पोचणारच नाहीये. असं म्हटल्यानंतर सत्य आता जोरात ओरडू लागतो की काय म्हणायचंय तुम्हाला. तेव्हा आता ठाकूर पण म्हणू लागतो, आज ना तुझ्या आयुष्याचा शेवटचा दिवस असणार आहे. असं म्हटल्यानंतर आता सत्याला कळतं की नक्कीच हे माझ्यासोबत काहीतरी वाईट करणार आहेत. सत्य आता जोरजोरात ओरडू लागतो आणि गाडी थांबवा, गाडी थांबवा ठाकूर साहेब, तुम्ही असं करू शकत नाही, असं तो आता बडबडत असतो. पण ठाकूर साहेब त्याचं काही ऐकायलाच तयार नसतो. तर आता इकडे आपण पाहतोय कोर्टामध्ये आता सगळे आलेले असतात, पण सत्या, मंजू आणि ठाकूर साहेब तेवढे तिथेच नसतात. सगळेजण विचार करत असतात की यांना एवढा वेळ कसा काय लागत आहे. आणि तेवढ्यातच आपण पाहतोय जज साहेब तेथे येतात. तर आता कार्यवाही चालू होणार असते, पण वकिलीनबाई आता जज साहेबांना म्हणते की सत्यजित सुर्वे आणि ठाकूर साहेब अजून इथे पोहोचलेले नाही आहेत. मला तर वाटते काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, तुम्ही ना उद्याची तारीख द्या. त्यानंतर सत्याचा वकील म्हणू लागतो की नाही, तसं ना होऊ शकत नाही, सत्यजित सुर्वे येतच असतील आणि ही तर पोलिसांची जबाबदारी आहे, आपण ना पाच ते दहा मिनिटं वेळ त्यांची ना वाट बघूया असं तो म्हणत असतो. तर वक जज साहेब सुद्धा म्हणतो बरं ठीक आहे, आपण दहा मिनिटे त्यांची वाट बघूया. त्यानंतर आपण इकडे पाहतो, इकडे मंजू आता लांबून बघत असते आणि ते लोक पंकजला मारत असतात. मारून मारून त्यांनी पंकज पंकजला पूर्ण लालबुंद केलेलं असतं. तर आता पंकज मला सोडा असं म्हणत असतो, मला त्या मुकादमबद्दल काहीच माहीत नाही असं तो बडबडत असतो. आणि तेवढ्यातच आता तो म्हणतो की मला मुकादमबद्दल काहीच माहीत नाही, मला ना फक्त सत्याबद्दल माहीत आहे. तेव्हा आता ते लोक मारू लागतात आणि म्हणत असतात काय माहीत आहे तुला सत्याबद्दल, लवकर सांग, लवकर सांग. त्यानंतर पुढे आपण पाहतोय इकडे प्रभाकरने आता मंजूला फोन केलेला असतो आणि सांगू लागतो की मंजू बाळ कुठे आहेस तू, सत्या कुठे आहे, अजून पोलीस इथे पोहोचलेच नाहीत आणि काही त्यांना कॉल केली होतीस का असं म्हटल्यानंतर मंजूसुद्धा विचारात पडते. मंजू आता विचार करू लागते की सत्या आणि ठाकूर साहेब तर खूप वेळ झाला निघून गेलेत, आतापर्यंत ते पोहोचायला पाहिजे होते पण अजून पोहोचले नाहीत, काय झालं असेल नक्की, नक्कीच त्या ठाकूरने काहीतरी केलं तर नसेल ना, अशी भीती आता मंजूला वाटू लागलेली असते. तेव्हा आता मंजू गडबडीमध्ये जाते आणि त्या पंकजजवळ तिथे जाऊन थांबलेली असते. तो म्हणत असतो की मला ना सत्याबद्दल माहीत आहे आणि तो पुढचं काहीच बोलत नसतो. मंजूला आता राग येतो. मंजू आता जोरात जाते आणि त्या पंकज समोर जाऊन उभी राहते आणि तो आता भिवून गार झालेला असतो आणि मंजूला पुढे पाहून त्याला आश्चर्यच वाटलेलं असतं. मंजू आता त्याच्या कानाखाली मारू लागते आणि जोरजोरात मारत असताना तो आता पंकज सगळं सांगून टाकतो की सत्याचा जीव धोक्यात आहे, तो ठाकूर सत्याचा एन्काउंटर करणार आहे असं. आता हे ऐकल्यानंतर मंजूच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. तर मित्रांनो, आजचा एपिसोड इथे संपलेला आपल्याला दाखवलेला आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागाचा प्रोमो देखील सध्या समोर आलेला आहे. तर आता त्या प्रोमोमध्ये आपण पाहतोय मंजू आता ठाकूर साहेब आणि सत्याला हुडकण्यासाठी त्याच रस्त्याने निघालेली असते. ती आता सत्याचा शोध सर्वत्र घेते पण सत्या काही तिला मिळत नाही. मंजूला आता काय करायचं तेच कळत नसतं. शेवटी मंजू आता देवाकडे प्रार्थना करू लागते आणि ती आता म्हणू लागते की देवा, सत्या कुठे असेल, त्याच्या जीवाचं बरं वाईट तर झालं नसेल ना. आणि तेवढ्यातच आपण पाहतोय तेथे एक जीप येऊन थांबते आणि त्या जीपमधून एक वृद्ध आजोबा बाहेर येतात. त्यांच्या डोक्यावरती भंडारा लावलेला असतो आणि त्यांच्या हातामध्ये एक घोंगडी देखील असते.
तर आता मंजू रडत असताना पाहून ती ठा ते वृद्ध माणूस आता मंजूला म्हणू लागतात, ए बाळ, तू कोणत्या तरी अडचणीमध्ये आहेस असं वाटतंय, तू हे घे, ही घोंगडी आहे, ही मामांची घोंगडी आहे आणि तू ना या दिशेने जा, तुला ना या घोंगडीचा नक्कीच घोंगडीची नक्कीच मदत मिळेल आणि तू सगळ्या संकटांना सामोरं जाशील असं म्हणत ते आजोबा तिथून निघून जातात. तर इकडे मंजू आता ती घोंगडी घेते आणि त्या माणसाने सांगितल्याप्रमाणे ती त्या दुसऱ्या दिशेने निघून जाते आणि समोर गेल्यानंतरच आता मंजूला समोर एक पोलिसांची गाडी उभी असलेली दिसते. मंजूला आता कळून चुकलेलं असतं की ही तर ठाकूर साहेबांचीच गाडी आहे आणि सत्या बरं कुठे असेल असं आता विचार करत असताना समोरच तिला ठाकूर साहेब त्यांच्या हातामध्ये बंदूक असते आणि त्यांनी ती बंदूक सत्याच्या अंगावरती ताणलेली असते आणि सत्या पुढे उभा असतो आणि तो खूपच घाबरलेला असतो. तर आता सत्याला असं पाह उभे असताना बघितल्यानंतर मंजू पण खूप घाबरून गेलेली असते. मंजूच्या अंगामध्ये आता दहा हत्तीचं बळ आलेलं असतं. मंजू जोरात सत्याकडे धाव घेते आणि ती जोरात ओरडते की सत्या असं म्हणून ती आता घोंगडी आसमानात झेलते. तर घोंगडीमध्ये भंडारा असतो, तो भंडारा सर्वत्र पसरतो आणि त्या ठाकूर साहेबच्या डोळ्यामध्ये तो पसारा जातो. तर इकडे ठाकूर साहेब आता गोळी चालवतो आणि त्याचा नेम चुकतो आणि सत्या आता वाचतो. तर सत्या आता सतर्क झालेला असतो आणि तेवढ्यातच आपण पाहतोय तिथे सगळे पोलीस आलेले असतात. मंजूने सगळ्या पोलिसांना पहिल्यांदाच कळवलेलं असतं आणि ते आता सगळे पोलीस ठाकूर साहेबला ताब्यात घेतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता मंजूने सत्याचा जीव वाचवलेला आहे. तर आजचा येणारा एपिसोड खूपच रंजक असणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा भाग आणि येणारा पुढील भाग कसा वाटला आहे प्लीज तुम्ही कॉमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या ह्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.